नमस्कार. तुम्ही ज्या क्षणाची वाट पाहत होता तो क्षण आज आला आहे. अठरा वर्षांनंतर तुमच्या आयुष्यात असा योग आला आहे जो तुमच्या नशिबाची पूर्ण दिशा बदलू शकतो. हा व्हिडिओ तुमच्यासमोर येणं हा कोणताही योगायोग नाही. तुमच्यासमोर तीन खास अंक आहेत, चार, सात आणि नऊ. हे फक्त अंक नाहीत, तर हे आहेत स्वामींनी तुमच्यासाठी पाठवलेले नशिबाचे कोडवर्ड्स. शांतपणे डोळे मिटा. तुमच्या जीवनातला सगळ्यात मोठा प्रश्न आठवा. आता तुमच्या मनात पूर्ण विश्वास ठेवून कुठल्याही एका नंबरवर बोट ठेवा किंवा तो नंबर मनात पक्का करा. तुमची निवड झाली आहे. लक्षात ठेवा, तुमची निवड फक्त तुमचा वर्तमान नाही, तर तुमचा पुढचा अठरा वर्षांचा काळ कसा असेल हे ठरवणार आहे. कोणताही नंबर निवडा आणि शेवटपर्यंत थांबा, कारण तुमच्या नशिबाची कहाणी आता सुरू होत आहे. संदेश एक, नंबर चार. जर तुम्ही नंबर चार निवडला असेल तर स्वामी तुम्हाला सांगतात, तुमचे नशीब लवकरच चार दिवसांत बदलायला सुरुवात होईल. गेली अनेक वर्षे ज्या गोष्टीसाठी तुम्ही झगडत होता त्या संघर्षाचा शेवट आता जवळ आला आहे. तुमच्या नोकरी, व्यवसायात एक मोठी संधी येणार आहे. आर्थिक बाजू एकदम मजबूत होईल आणि घरात लक्ष्मीचा प्रवेश होईल. तुमच्यावरचा कर्जाचा भार हळूहळू कमी होईल. एका भक्तासोबत असेच घडले होते, तुमच्यासोबतही हेच घडणार आहे. विस्तृत उपाय नंबर चार. हा व्हिडिओ जेव्हा तुमच्या समोर येईल त्या दिवशी तुम्ही एक सोपा उपाय करा. तुमच्या घरातल्या तुळशीला रोज सकाळी पाणी घाला आणि अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपा. कर्जातून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. हे उपाय पुढील तीन शुक्रवारपर्यंत करा. तुम्हाला लवकरच शुभ संकेत मिळतील. संदेश दोन, नंबर सात. तुम्ही व्हिडिओ अजूनही बघत आहात म्हणजे स्वामींची कृपा तुमच्यावर आहे. आता पाहूया नंबर सात तुमच्यासाठी कोणती भेट घेऊन आला आहे. जर तुम्ही नंबर सात निवडला असेल तर स्वामी सांगतात की तुमचे नशीब पुढील सात आठवड्यांत सर्वात मोठा टर्न घेणार आहे. तुमच्या आयुष्यात विवाह, घर किंवा परदेश प्रवास यासारखी मोठी कामे होतील. हा काळ तुमच्यासाठी सर्वात शुभ असेल. तुमच्या मनातील सर्व नकारात्मकता दूर होईल. आरोग्याच्या समस्या असतील तर त्या आता दूर होतील. विस्तृत उपाय नंबर सात. हा व्हिडिओ जेव्हा तुमच्या समोर येईल त्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाजवळ दोन्ही बाजूंना शुद्ध तुपाचे दिवे लावा. दर गुरुवारी मंदिरात जाऊन हरभऱ्याची डाळ आणि गूळ अर्पण करा. हे उपाय तुम्हाला नशिबाची साथ मिळवून देतील आणि शुभ विवाह किंवा घर खरेदी सारख्या गोष्टींमध्ये यश देतील. हे उपाय तुम्ही पुढचे सात गुरुवार करा. संदेश तीन, नंबर नऊ. ज्यांनी अजूनही निवड केली नाहीये त्यांनी आता नंबर नऊ निवडा. हा नंबर तुमच्यासाठी काय खास घेऊन आला आहे ते पाहूया. जर तुम्ही नंबर नऊ निवडला असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी शुभ भेट आहे.
तुमचे नशीब पुढील नऊ महिन्यांत इतके बदलेल की तुम्ही मागे वळून पाहणार नाही. तुम्हाला अचानक धनलाभ होईल आणि तुमच्या समाजात मान सन्मान वाढेल. कोर्ट कचेरीची कामे किंवा अडलेले पैसे आता लगेच परत मिळतील. तुमच्या कामाला एक मोठी ओळख मिळेल. हा काळ तुमच्यासाठी सुवर्णकाळ ठरू शकतो. विस्तृत उपाय नंबर नऊ. हा व्हिडिओ जेव्हा तुमच्या समोर येईल त्या दिवशी सकाळी अंघोळ झाल्यावर पाण्यात चिमूटभर हळद टाकून अंघोळ करा. रोज सकाळी किंवा संध्याकाळी नऊ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा आणि गरजू लोकांना शक्य असल्यास लाल रंगाची वस्तू दान करा. हे उपाय केल्यास नऊ महिन्यांत तुम्हाला तुमचे नशीब पूर्णपणे बदललेले दिसेल. तुम्हाला तुमचा संदेश मिळाला आहे. नंबर चार ते चार दिवसांत बदल. नंबर सात ते सात आठवड्यांत शुभकाम. नंबर नऊ ते नऊ महिन्यांत सुवर्णकाळ. तुम्हाला मिळालेला संदेश कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामींनी तुम्हाला ही भेट दिली आहे, आता त्यावर विश्वास ठेवा आणि सांगितलेले उपाय नक्की करा. विश्वास ठेवा, हे अठरा वर्षांनंतर आलेले भाग्य तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाईल. स्वामींचे हे आशीर्वाद इतरांपर्यंत पोहोचावे यासाठी हा व्हिडिओ लाईक करा. कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्र मैत्रिणींना आणि कुटुंबाला शेअर करा.
श्री स्वामी समर्थ.